नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातील तमाम माता भगिनी, सर्व पक्षीय पदाधिकारी, देशप्रेमी युवक युवती या सगळ्यांना नम्रपणे आव्हान करतो की आपल्या देशामध्ये जी एक दुर्दैवी घटना घडली की जम्मू काश्मीरमध्ये जवळपास सव्वीस देशभरातील आमचे नागरिक शहीद झाले. आमच्या माता भगिनींचा सिंदूर हा पुसला गेला आणि त्या तीव्र भावनेने आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांनी एक अतिशय सुंदर असा निर्णय घेतला की त्या निर्णयाने संपूर्ण जगाने आपला देशाचं आणि आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी आणि त्यांच्या समवेत आपल्या देशाचे तिघही सैनिक यांचं जगभरातून कौतुक झालं. देशाबरोबरच जगाबरोबरच आपल्या मतदारसंघानेही त्यांची छाती फुलून निघावी, त्यांचं कौतुक व्हावं म्हणून उद्या दिनांक पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आपण तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. माझी आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की त्या तिरंगा रॅलीमध्ये मी देखील स्वतः सकाळी दहा वाजता हजर राहणार आहे. पूर्ण तिरंगा रॅलीमध्ये तिरंगा हातात घेऊन आपल्या सर्व जवानांना स्फूर्ती देण्याच्यासाठी मी स्वतः येणार आहे. आपणही यावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा नम्र आव्हान करतो की मला अभिमानाने सांगावंसं वाटतं, कदाचित जळगाव जिल्ह्यात सगळ्यात जास्त सैनिक जर का कुठल्या मतदारसंघात असतील तर त्याचं नाव पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ आहे. आणि म्हणून या जवानांना ताकद देण्यासाठी, त्यांची मन हे बळकट करण्यासाठी, त्यांना स्फूर्ती देण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन त्या तिरंगा रॅलीमध्ये उपस्थिती द्यावी आणि एक वेगळं चित्र या जळगाव जिल्ह्यामध्ये निर्माण करावं अशी एक आग्रहाची विनंती आपल्याला या निमित्तानं करतो. यासाठी सगळे तरुण तरुणी, महिला, बांधव, शिक्षक, डॉक्टर, व्यापारी, सर्व शासकीय कर्मचारी आपण देखील यावं, कारण हा कुठलाही राजकीय कार्यक्रम नसून हा एक देशप्रेमाची ही रॅली आहे. आपल्या तमाम सैनिकांचे मनोबल वाढवण्याची करता ही रॅली आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी यावं ही आग्रहाची विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.